नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अदामा कंपनीच्या आगाडी या कीटनाशकाविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्या पिकामध्ये प्रामुख्याने जी आपणाला समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये thrips असेल, माईट असेल किंवा व्हाईट फ्लाय असेल, त्याचबरोबर जे अळीवर्गीय कीटक आहेत त्याच्यावर आपणाला एका स्प्रेमध्ये किंवा वन स्टॉक सोल्युशन असेल हे आपणाला मिळणार आहे की आपण एक स्प्रे केल्यानंतर आपणाला अळीवर्गीय कीटक व ज्या रसशोषक किडे आहेत त्याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल असेल किंवा नियंत्रण हे मिळालेलं पाहायला मिळतं. आघाडीमध्ये आपणाला कोणता केमिकल घटक पाहायला मिळतो किंवा त्याचं वापरण्याची योग्य वेळ, योग्य प्रमाण कोणते, कोणत्या पिकामध्ये आपण त्याचा वापर करू शकतो याच्याविषयी आपण चर्चा करूया. आघाडी की ज्याच्यामध्ये आपणाला फिप्रोनिल हा पाच टक्के आपणाला एस सी फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतो. याचा वापर आपण प्रामुख्याने स्प्रेसाठी हा भाजीपाला पिकामध्ये ज्या रसशोषक किडे आढळतात व जे अळीवर्गीय कीटक आढळतात त्याच्या नियंत्रणासाठी आपण करत असतो. हे एक आपणाला कॉन्टॅक्ट प्लस ब्रॉड स्पेक्ट्रम असे कीटकनाशक पाहायला मिळते, म्हणजेच किड किडींच्या संपर्कात आल्यावर त्यांना मारून टाकते. त्याबरोबरच जरी किडी आपण स्प्रे केला त्याच्यानंतर जरी रसशोषक किडी आल्या तरी त्याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल असे मिळालेलं आपणाला पाहायला मिळतं. याच्यामध्ये आपणाला फिप्रोनिल आढळून येतो की ज्यामुळे आपणाला प्रामुख्याने रसशोषक किडी व अळीवर्गीय कीटक याच्यावर कंट्रोल मिळणार आहे. मग याच्यामध्ये प्रामुख्याने व्हाईट फ्लाय असेल, ॲफिड्स असेल, जॅसिड्स असेल, त्याचबरोबर अळीवर्गीय कीटक व थोड्या प्रमाणात आपणाला रेड व येलो माईट याच्यावर कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळतं. तर याचा वापर आपण भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, वांगे असेल, वेलवर्गीय पिकामध्ये काकडी असेल, दोडका असेल, कारल्यासारखं पीक असेल, तसेच इतर पिकामध्ये सुद्धा आपण प्रामुख्याने जे अळीवर्गीय कीटक व रसशोषक किडींचा प्रादुर्भाव जाणवतो त्याच्या नियंत्रणासाठी आघाडीचा वापर हा करू शकतो. याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा पद्धतीने वापर करावा, याचं वापरण्याचं प्रमाण हे आपण प्रति लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एलपर्यंत स्प्रेसाठी याचा वापर हा करू शकतो. याच्यासोबत तुम्ही एखादं बुरशीनाशक असेल किंवा पिजर टॉनिक असेल याचासुद्धा तुम्ही स्प्रेसाठी वापर हा करू शकता. प्रामुख्याने हे ब्रॉड स्पेक्ट्रम असल्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने दीर्घकाळापर्यंत कंट्रोल हे मिळवून देतं. त्याचबरोबर याच्यामध्ये आपल्याला ट्रान्सलेमिनार ॲक्शन पाहायला मिळते की ज्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने पूर्ण पानांना कव्हरेज मिळालेलं हे पाहायला मिळतं. याचा रेन फास्टनेस हा आपल्याला एक तासाचा पाहायला मिळतो. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.